नमस्कार. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आता नाना आणि जानकी मी दोघं मिळून आता खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं, म्हणजे त्यांना खरं काय आहे ते जाणून घ्यायचं असतं. तेव्हा आता जानकी म्हणते, नाना काय करायचं हो आता, ह्या बाई तर घरी येऊन बसल्या आहे, तिकडे सुमित्रा आई पण टेन्शनमध्ये आहे, काय करायचं. तेव्हा आता नाना म्हणतात, मी ना त्या हिम्मतरावांना फोन लावतो आणि त्यांना ताबडतोब इकडे बोलवून घेतो, ते ओळखतील की ही पार्वती आहे की नाही. तेव्हा आता जानकी म्हणते, हो चालेल, नक्की बोलवा. तेव्हा आता दुसऱ्या दिवशी इकडे ऐश्वर्याला कळालेलं असतं की आता हिम्मतरावांना, हिम्मत काकांना घरी बोलवणार आहे. तर आता ऐश्वर्या त्या हिम्मत काकांना आता धमकी देते, तुम्ही जर कधी खरं खरं सांगितलं ना तर तुमचा जीव घेईल, अशी आता खोटी धमकी दिलेली असते ऐश्वर्याने. पण आता हिम्मत काकासुद्धा खूप घाबरलेले असतात, ते वयाने वयस्कर असतात. तर आता इकडे सुमित्रा म्हणते, आले का ते काका, बघ बरं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही आई अजून आले नाही. सुमित्रा म्हणते, मग फोन लाव त्यांना, कुठे कुठपर्यंत पोचले. तेवढंच आता त्या हिम्मत काकांचा फोन येतो आणि ते म्हणतात की बाळा मी आज नाही येऊ शकत. तेव्हा आता ऋषिकेश त्याच्या आधीच बोलतो की काका तुम्ही कुठे आहे, कुठपर्यंत पोचले. तेव्हा हिम्मत काका म्हणतात, बाळा मी नाही येऊ शकत, मला दुसरं काम अर्जंट आलेलं आहे, त्याच्यामुळे मी नाही येऊ शकत. कारण आता इकडे ऐश्वर्याने त्या हिम्मत काकांना धमकी दिलेली असते. तर आता नाना म्हणतात, हिम्मत हे बघ हा फोन घे आणि बघ हीच पार्वती आहे का. तेव्हा आता इकडे हिम्मत काका खऱ्याचं पूर्ण खोटं करून टाकतात आता, कारण त्यांना ऐश्वर्याने धमकी दिलेली असते, त्यांनी घाबरलेले असतात ते, म्हणून ते सांगतात की हो हीच आहे पार्वती. हे ऐकून आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता इकडे सुमित्रालाही खूप मोठा धक्का बसतो, तर जानकीला ऋषिकेशला पण, जानकी आणि ऋषिकेश तर दोघंही एकमेकांकडे बघत असतात. तर मंडळी आता ऐश्वर्याचं सत्य आता जानकी शोधून काढेल का की हिम्मत काकाला तिने म्हणजे खोटं बोलायला सांगितलं असं.